मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे त्यांच्या पत्नी रमाबाईवर निस्सीम प्रेम होते. बाबासाहेब परदेशात शिकायला गेले त्या काळात अनेक दुःख कष्टांचा डोंगर अंगावर घेत रमाबाईंनी संसाराचा गाडा चालविला. रमाईंचे कष्ट पाहून बाबासाहेबांचे सुद्धा खूप मन तुटायचे. बाबासाहेब रमाईला रामू म्हणायचे. त्यांनी आपल्या रामूला पाठविलेल्या पत्रात त्यांच्या रमाईबद्दलच्या भावना दिसून येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या प्रिय रामूला म्हणजे रमाबाईंना थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ अर्पण केला. या ग्रंथाच्या अर्पण पत्रिकेत बाबासाहेबांनी लिहिले आहे की, तिच्या हृदयाचा चांगुलपणा, मनाची कुलीनता आणि शिलाच्या पावित्र्यासह तिचे शालीन मनोधैर्य आणि माझ्याबरोबर दुःख सोसायची तिची तयारी अशा दिवसात तिने मला दाखविली, जेव्हा मी नशिबाने लादलेला मित्रविरहित काळ चिंतेसह कंठित होतो. या बिकट परिस्थितीत साथ देणाऱ्या रामूच्या आठवणीत कोरलेले हे प्रतीक. अशा प्रकारे आपल्या पत्नीबद्दलच्या भावना बाबासाहेबांनी लिहिलेल्या या अर्पण पत्रिकेतून दिसून येतात.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.